तुम्हाला मी माझी ही बर्थडेची गिफ्ट अशी साडी आहे ना, ती पण दाखवती. हाय, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, कधी कधी ना एखादी छोटीशी विस्मरणात गेलेली गोष्ट ती सकाळची आपली भरपूर अशी गडबड उडवून देऊ शकते. तसंच काहीसं आज माझ्यासोबत झालं होतं आणि काय विस्मरणात गेलं होतं ते सांगते तुम्हाला. मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच की आमच्या इथली जी पिठाची गिरण आहे ती 4 ते 8 या टायमिंगमध्ये चालू असते. दळण ठेवलं होतं दळण्यासाठी, परंतु आणायचं माझ्याकडून विसरून गेलं किंवा आहोंना सांगायचंसुद्धा विसरून गेलं. सकाळी उठून आंघोळ झाल्यानंतर कणिक मळण्यासाठी ताटात मीठ टाकून पाणी घेतले आणि डब्याकडं बघितल्यानंतर लक्षात आलं की आपलं दळण तर गिरणीतच राहिलंय. त्यानंतर डब्यात बघितलं किती पीठ आहे, साधारणतः 2 चपातीचं पीठ होतं, पण म्हटलं एवढंच किती मळायचं आणि आता किती करायचं, म्हणून आहे असा डब्बा ठेवून दिला. आणि शक्यतो मी एक्स्ट्राची कणिक, तुम्ही जर माझे ब्लॉग पहिल्यापासून बघत असाल तर तुम्हाला माझी फ्रीजमध्ये ठेवलेली कधीच कणिक दिसलेली नसेल, पण काही कारणास्तव काल माझ्याकडून ना मोजून 4 चपात्या होतील इतकी कणिक आहे ना ती शिल्लक राहिली होती रात्री, आणि तीच कणिक मी अशी एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवली होती, ती उपयोगाला मला सकाळ सकाळी आली. कारण असं आहे की घरामध्ये तिघं जर आम्ही भाकरी खाऊ शकतो, पण एक मेंबर म्हणजे माझी छोटी लेक आहे तिला चपातीच लागत असते. तर देवाच्या दयेने बरंच झालं म्हटलं की 4 चपातीची का होईना कणिक आहे, इतक्या तर ती काही खाणार नाही, पण आहो आणि दोघांसाठी मात्र होतीलच. त्यानंतर मग म्हटलं चला आपल्यासाठी मस्त अशा आज खमंग मकेच्या भाकरी बनवूया. आणि ब्लॉगच्या सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलंच की आज मस्त असा लोखंडी कढईतील गवारीची शेंगेचा बेत केला होता आणि अशी लोखंडाच्या कढईतली गवारीची शेंग, बटाट्याची भाजी खूप मस्त लागते. तुमच्याकडं अशी लोखंडाची कढई वगैरे नसेल ना तर तुम्ही नक्की एकदा तवा किंवा लोखंडाच्या कढईमध्ये मस्त अशी भरपूर लसणाची फोडणी घालून अशी गवारीची शेंग आणि बटाट्याची भाजी करून बघा, खूप मस्त लागते. तर इकडं भाजी शिजते तोपर्यंत 4 चपातीचे कणकेचे गोळेही बनवून घेतले आणि थोडी फ्रीजमधली कणिक असल्यामुळं घट्ट होती म्हणून म्हटलं चला अगोदर मस्त अशा 4 पातळ अशा मकेच्या भाकरी करून घ्याव्यात. आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. इतकी खमंग टंब काटोकाट फुगलेली अशी माझी मस्त अशी मकेची भाकरी झालेली होती. आणि बऱ्याच वेळेस अशी छान टंब माझी भाकरी चपाती फुगत असते आणि मला ना मग ती फुगल्यानंतर तुम्हालाही दाखवू वाटते. पण इथं 4 भाकरीसाठी मकेचं पीठ तर मळून घेतलं, पण नंतर लक्षात आलं की गॅसवरती जी कढईत शेंग आहे ती लोखंडी कढईतली जी भाजी कोणतीही करा तुम्ही, ती पटकन म्हणजे 2-4 मिनटाच्या आत 5 मिनटात आपल्याला काढून ठेवावी लागते, नाही तर थोडासा गंज आल्यासारखा किंवा थोडासा वेगळा वास येतो त्या भाजीचा. म्हणून हात धुतला आणि पहिल्यांदा तर ती मस्त अशी गवारीची शेंग एका कुंड्यामध्ये काढून ठेवली आणि त्यानंतर घेतल्या या मक्याच्या भाकरी बनवण्यासाठी. चपातीपेक्षा सगळ्यात सोपं मला जर बनवण्यासाठी काय वाटत असेल तर ती आहे भाकरी. खूप मस्त वाटते मला इझी. चपाती करण्यासाठी खूप 8 तास लागतो. ती चपाती लाटा, ती घडी घाला, तिला तेल लावा, परत लाटा, भाजा, असं. तसं भाकरीला नसतं, तेल वगैरे काही लावायचं नसतं. अगदी पातळ अशा भाकरी खमंग थापून घ्यायच्या आणि मस्त असं पाणी लावून भाजून घ्यायच्या. पण काय करणार, घरामध्ये व्यक्ती तितक्या प्रकृती, तसं प्रत्येकाची आवड ही वेगवेगळी असते. त्यामुळे ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे आई म्हणून आपल्याला किंवा एक बायको म्हणून, एक सून म्हणून प्रत्येकाची आवडी सांभाळून स्वयंपाक करावा लागतो. तर इथं बघा, पहिली भाकरी मस्त अशी माझी बनवून झालेली आहे आणि आता याच्यावरचं पाणी सुकलं 80% की मी ही भाकरी मस्त अशी पलटून घेणार आहे. आणि अशा पद्धतीनं खमंग भाजलेल्या भाकरी आहेत ना, खूप मस्त मकेच्या लागतात, परंतु या भाकरी आहेत ना थोड्याशा उष्ण असतात, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये वगैरे बाजरीची मकेची भाकरी खाण्यासाठी एक टाईम वगैरे ठीक आहे, पण दोन दोन टाईम आपण ह्या भाकरी खाऊ शकत नाही. आणि आत्ता बघू शकता तुम्ही, पुरीपेक्षा पण मस्त अशी माझी ही मकेची भाकरी कसली भारी टंब अशी फुगली. आणि हेच दाखवण्याचा मोह मला प्रत्येक व्हिडिओमध्ये आवरत नाही. बऱ्याच वेळेस मी अशी टंब फुगलेली तुम्हाला भाकरी दाखवली आहे, तरी पण मला छान वाटतं म्हणून मी तुम्हाला नेहमी किंवा नवीन आपल्या यूट्यूबवरती आणखीन फॅमिली मेंबर म्हणजे जॉईंट होत आहेत त्यांच्यासाठी असं काहीसं दाखवण्याचा मोह असतो म्हणून दाखवत असते. तर इकडं मस्त अशी दुसरी मकीची भाकरी पण बनवून झाली. त्याचबरोबर भाकरी वगैरे सगळ्या बनवून झाल्यानंतर आहोंनी काल ओल्या शेंगा आणल्या होत्या, तर म्हटलं त्याही भाजाव्यात, कारण कधी कधी भाजते कधी कधी उकडते, पण आहोंना ना अशा भाजलेल्या शेंगा आवडतात म्हणून. तर इथं मस्त अशा शेंगा भाजून घेतल्या आणि सगळी कामं आवरून घेतली.
मस्त अशी 10ला 10 मिनटं कमी आहेत आणि किचन ओट्यावरचं काय काय झालं हे दाखवते मी तुम्हाला. हे बघा, सगळा किचन ओटा क्लीन करून भाज्या वगैरे आणि दुधाच्या पातेल्यावरती उकळीतला ठोंबा ठेवलाय, कारण किचनला डोर नाही. आता कृष्णाला पेपरला सोडायला जाणार तर ती दुधाच्या पातेल्या वगैरे उडी मारायला नको म्हणून तसं केलंय. आणि हे बघा, सगळा किचन ओटा मस्त असा क्लीन करून बेसिंग वगैरे घासून झाले. फक्त ते कॅरीबॅगमध्ये शेंगाचे टरफल आहेत तेवढं टाकायचं राहिले. बाकीचं आता एकदा झाडले आल्यानंतर तिला झाडून घेणार परत एकदा सोडून आल्यानंतर. आणि आत्ता चालली आहे तिला सोडणार. आणि बर्थडेसाठी बोलू का मी, बोलू का? शांत बस. तर साडी गिफ्ट घेतली होती एक लेकीकडून, एक आहोंकडून. तर झालं तर ह्या vlog मध्ये दाखवते. तर त्याचं अस्तर फॉल आणायचा आहे आणि शिवायची म्हणून चालली आहे मी. तर बघू, दिदू आणि मी चालले. जर तिथलं काही शूट करणं झालं तर शेअर करेन, नाही तर मग घरी आल्यानंतर दाखवते तुम्हाला.
चंद्रकोर आहे ना त्याच्यावर.
हम्म.
कसं मीटर आहे हे?
ठीक आहे, 120.
एवढं महाग नाही आहे ते, स्वस्त आहे. आणि हे
120.
हे पण मोरपंखी कुठला घेऊ? आले कृष्णाला सोडलं पण, आणि जी काय मला अस्तर वगैरे पाहिजे होते ते घेऊन आले मस्त अशी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साडीचं परकर पण आणले, पण आता भिजत घातले मी, त्यामुळे तुम्हाला दाखवायचं लक्षात नाही. थोड्या वेळाने बघू तुम्हाला मी माझी ही बर्थडेची गिफ्ट अशी साडी आहे ना ती पण दाखवती. आणि एक दोन ब्लाउज पीस पण आणलेत मी आवडले म्हणून, ते पण दाखवते. त्यामुळे ब्लॉग आपला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. का ग चिंगो
काय मला चावली?
चावली का? ले रुसती चिंगो ही. जेवते अगोदर. जेवणात बघा मस्त अशी गवारीची शेंग, त्यानंतर वांग्याची भाजी, थोडंसं लिंबाचं लोणचं, ही मकेची एक भाकरी, ककडी आणि 2 बीटरूट. तर असंच जेवण असतं माझं साधं. इथून पुढच्या म्हणजे थोड्या ब्लॉगमध्ये मी जेवण काय काय करते ते त्या का दाखवते. तर एका ताईंची कमेंट आहे की वजन आणि उंची किती आहे ते सांग. तर माझं एवढं सगळं खाऊन पण माझं वजन मेंटेन कसं काय राहतं हे त्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. माझ्याकडून थोडंसं लेट होतं आहे तर समजून घ्या, पण नक्की तो vlog मी तुमच्यासोबत शेअर करीन.
कनेक्शन काहीतरी म्हणतंय नेटवर्क नोटिफिकेशन.
होय काय?
पप्पा आले तर बघ.
काय माहिती कृष्णाने घेतलेली साडी काढली नाही काय? कुठे ठेवली काय माहिती? आहे का?
तिकडच्या पप्पाच्या खाली बघा.
काय म्हणते? तर म्हटलं होतं तुम्हाला की गिफ्ट बर्थडेचं माझ्या साडी तुम्हाला दाखवते, तर म्हटलं चला आज दाखवून घ्यावी. आता जाऊन मग असे अस्तर वगैरे सगळं घेऊन आले. तर हा कलर माझ्याकडे नव्हता, त्यामुळे मग ही साडी मी घेतलेली आहे. मी नाही घेतली, आहोंनी मला घेतलेली आहे माझं बर्थडे गिफ्ट. तर साडी कशी वाटती ही कमेंटमध्ये सांगा. काय माहिती प्रॉब्लेम काय मोबाईलला, थोडंसं म्हणजे व्यवस्थित शेड दिसत नाही त्याच्यामध्ये. लाईट लावू ती दोन, ती खिडकी उघड बरं, खिडकी उघड, पडदा आहे का साईडला सर? तरी पण तसंच काळं निळं पिवळं दिसतंय ह्याच्यामध्ये. हा
दोन दिवस साडी
तर ही अशी साडी आहे. हा मस्त, तुम्हाला कशी वाटते मला सांगा. मला तर आवडली ही साडी. कलर नव्हता हा, बाकी सगळे लाल सगळे कलर असे खूप झालते माझ्याकडं आणि हा कलर नव्हता, त्यामुळे मग मी हा कलर घेतला. ब्लाऊज वगैरे शिवल्यानंतर आणखीन छान वाटेल ही साडी. हे बघा, असा पिंक नाही आहे हा कलर, लव्हेंडर कलर आहे हा, एकदम लाईट लव्हेंडर, लेव्हेंडर म्हणा किंवा लव्हेंडर म्हणा, तशा टाईपचा हा कलर आहे. बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला साडी ही कशी दिसेल काय माहित नाही. आणखीन एक साडी कृष्णाने गिफ्ट घेतली, ती पण दाखवते मी तुम्हाला. आणि ब्लॅक कलरची साडी पप्पाच्या कपाटात नाही. तर हा बघा, हा ब्लाउज पीस आहे ह्या साडीतला. अशी सुद्धा साडी किती छान दिसली असती ना. हा ब्लाउज पीस आहे कॉन्ट्रास्ट. ही एक साडी आहे जी की लेकीनं मला गिफ्ट केली छोट्या, सिक्वेन्स पूर्ण आहे साडीवरती बघा, खूप मस्त आहे ही साडी. मला पर्सनली खूप आवडली ही साडी. हा पदर आहे हिचा असा, ब्लॅक कलर आहे ही साडी, पण मस्त आहे. शक्यतो मी ब्लॅक कलर वापरत नाही, पण मला ही सिक्वेन्स असल्यामुळं जास्ती आवडली. संध्याकाळी वगैरे जर घातली ना ही साडी तर खूप मस्त दिसणार. तर म्हटलं असू द्या, खूप मस्त दिसती ही. तुम्हाला कशी वाटती सांगा. एकदम छान आहे ही पण साडी. प्रॉपर पिनअप वगैरे करून घातलं ना तर ही पण साडी छान दिसणार एकदम मस्त आहे एकदम ही पण साडी.
बघा, ह्याच्यावर असे छोटे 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 सगळे सिक्वेन्स आहेत आणि कापड पण एकदम असं सॉफ्ट सॉफ्ट आहे ह्याचं, ह्या साडीचं. मगाशी बोलले होते तुम्हाला की ब्लाउज पीस आणले एक दोन, ते दाखवते. तर हा ब्लाउज पीस आणला एक असा नाजूक छान बुट्टे आहे बघा ह्याच्यावरती. समोरून खूप छान दिसतंय, व्हिडिओमध्ये एवढा छान वाटत नाही, खूप बुडबुडीत वाटतोय व्हिडिओमध्ये, पण समक्ष खूप मस्त वाटतंय. हे डॉट डॉटचं डिझाईन आहे ना, ते खूप मस्त दिसतंय. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते, तुम्हाला दाखवते म्हणलं होतं, तर बॅक कॅमेऱ्याने एकदा साड्या दाखवते तुम्हाला आणि नंतर भेटू छानशा ब्लॉग सोबत. तोपर्यंत समोर व्हिडिओत साड्या बघून घ्या. तर ही अशी आहे ब्लॅक कलरची साडी.
माझा का?
थांब, सिक्वेन्सची बाजू, हां हे बघा, ही छोटे छोटे सिक्वेन्स आहेत आणि कापड थोडं शाईन आहे, पण खूप सॉफ्ट असं फॅब्रिक आहे, अगदी चापून चोपून बसणार. आणि ही लेव्हेंडर कलरची साडी, हे बघा, फक्त लाईनिंग आहे ह्याच्या पण.
हो, कशी?
थांबा एक मिनटं, हा प्रॉपर कलर ह्याच्यामध्ये येत नाही आहे व्हिडिओमध्ये. खूप असा डिसेंट, हा आत्ता बघा, आत्ता दिसतोय ना, असा एकदम लाईट लव्हेंडर कलर आहे. आणि ह्याच्यामध्ये ह्या छोट्या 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 सिक्वेन्स आहेत ह्याच्यामध्ये. आणि ही अशी बॉर्डर आहे त्याची, बॉर्डरला सुद्धा त्याच्या थोडेसे स्टोन आहेत सुरुवातीला. हा पदर आहे, ह्या पदरावरती पण बघा सिक्वेन्स दिसतात.
पदर आहे.
पदर पण खूप छान आहे ह्या साडीचा. आणि हे गोंडे म्हणा किंवा टेसल्स म्हणा, हे पण मस्त असे वर्क केलेले आहेत ह्याचे. आणि ह्याची जी बॉर्डर आहे त्याला बघा, इथं सुरुवातीला असे छोटे छोटे स्टोन आहेत, त्यामुळे छान दिसते. तर हा कलर नव्हता म्हणून ही साडी घेतली मी, म्हणजे आहोंनी घेतली मला बर्थडे गिफ्ट माझं. तर कशा वाटल्या साड्या हे कमेंटमध्ये सांगा आणि नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.